स्पष्ट केली होती. जेव्हा आपण सुरेशदादा मंत्री होते तो काळ ते ठाकरे गटातच होते. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की मी राजकारणात सक्रिय नाही आहे, मात्र सध्या तरी ते शिवसेना ठाकरे गटातच आहेत. असं असताना पण महायुतीच्या बॅनरवर त्यांचे फोटो झळकत आहेत, सुरेशदादांचा फोटो वापरला जातोय त्यांच्या बॅनरवर.
दादांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे, मी जळगाव या संपूर्ण राजकारणात काही दिवस अलिप्त आहेत, पण काही लोकांना बाळासाहेबांचे फोटो, सुरेशदादांचे फोटो घेतल्याशिवाय मतं मिळतील की नाही याची भीती आहे, म्हणून त्यांच्या परवानगीशिवाय ते फोटो लागले गेलेले आहेत. दादांचा हा आशीर्वाद आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिवसेनेसोबत असल्याचा कित्येक वेळा जाहीरपणे सांगितलेला आहे, तर त्याच्यामुळे विरोधकांना भीती असल्यामुळे त्यांनी त्यांचा तो फोटोचा वापर चालू ठेवलेला आहे.
कुठेतरी जनता पाठीशी नाही आहे म्हणून सुरेशदादांचा फोटो घेऊन कुठेतरी मतांचं राजकारण केल्याचा प्रयत्न केला जातोय असं वाटतं का तुम्हाला?
100% त्यांच्या मागे जर जनता असती तर त्यांना नरेंद्र मोदींचाच फक्त फोटो लावण्याची गरज लागली नसती. जळगावात असलेल्या गेल्या कित्येक वर्षातल्या समस्या, जळगावात गेले कित्येक वर्ष मंत्री, पालकमंत्री तेच राहिलेले आहेत. महानगरपालिकासुद्धा काही वर्ष त्यांच्या ताब्यात होती आणि या सगळ्याचा फेल्युअर ते काहीच करू शकले नाहीत. त्याच्यामुळे जनता त्यांच्यासोबत नाही, त्याच्यामुळे फक्त नेत्यांच्या फोटोवरच ते राजकारण करू शकतात.
आतापर्यंत पक्ष फुटले, आता फोटो पण वापरायला लागले, फोटो चोरायला लागले असं म्हणता येईल का?
आता ते त्यांचा स्वभाव धर्म आहे, त्याला तुम्ही आणि मी काय करणार? ज्याच्याकडे स्वतःचं काही नसतं तो स्वतःचं अस्तित्व टिकवायसाठी असेच धंदे करू शकतो.
कोण करतं आपलं असे धंदे? कोण करतं आपल्या मते असं?
आता कोण करतंय जगजाहीर आहे,
नाव?
तुम्हाला सांगा, तुम्हाला माहिती आहे जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर कोणाचं नाव येतं? जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर तुम्ही ज्यांना महाराष्ट्रात संकटमोचन म्हणून सांगता तेच संकटात सापडले, त्याच्यामुळे त्यांना हे सगळे धंदे करावे लागत आहेत.
कशामुळे संकटात सापडले वाटतं?
आता ते तुमच्याच माध्यमातून मला कळलेलं आहे की त्यांची महाराष्ट्राचा दौरा सोडून जळगावात ठाण मांडून बसलेत, तर आपल्याला ह्याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे?
संकटात आहे म्हणून नेत्यांचे फोटो वापरले जातात असं म्हणायचं.
100% तसंच आहे ना, नाहीतर मग उमेदवाराचा फोटो का लागला नसता? लोकांमध्ये उमेदवारांचा चेहरा जायला पाहिजे, आपल्या पक्षाचा उमेदवार कोण आहे, त्याच्या भूमिका काय आहेत, त्याची विजन काय आहे, हे लोकांपर्यंत पोचण्यापेक्षा मोदींचा चेहरा हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे आहे, बाकी त्यांच्याकडे दुसरं काही नाही आहे.
भाजप संभ्रमात आहे का उमेदवारीबाबत?
आता हा प्रश्न माझ्यापेक्षा त्यांना विचारलं तर बरं पडेल, कारण त्यांच्याकडनंच वेगवेगळे स्टेटमेंट येत आहेत.
मागील निवडणुकीप्रमाणे यावर्षीही म्हणजे या निवडणुकीतही भाजप ऐन टायमावरती उमेदवार बदलायच्या हालचाली करत आहे, असा काही गुप्त बैठका भाजपच्या सुरू आहेत.
मला वाटतं स्मिताताईंनाच हा प्रश्न विचारला तर बरं होईल की बाबा तुमची उमेदवारी नक्की आहे का, हे आपण जर स्मिताताईंना विचारलं तर ह्याचं चांगलं उत्तर त्याच देऊ शकतील.
ज्या हॉटेलमध्ये आपल्या बैठका चालू आहे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी जयंत पाटील आले, त्याच ठिकाणी भाजपही देखील बैठक तातडीची लावते.
आता आज जयंत पाटलांचा जो दौरा होता साहेबांचा, तो पूर्वनियोजित नव्हता. कदाचित समोरच्यांनी सुद्धा आता काय झालं आहे, सगळी मैदानं ही आनंद मेळाव्याला सगळी आरक्षित झालेली आहेत, कुठे काही मैदानं नाही. त्याच्यामुळे हॉटेलचे हॉल्स किंवा मंगल कार्यालय हा एकच पर्याय राहिलेला आहे. कदाचित एअरपोर्टच्या जवळ आहे म्हणून जयंत पाटील साहेबांनी उपलब्ध असल्यामुळे ते आले असतील आणि भाजपवाल्यांनी घेतले असेल. कदाचित काही भाजपची लोकं आधी ते वरती प्रवेशसुद्धा करतील, तो सोपं व्हायला जायला पाहिजे म्हणून ते कदाचित तिकडे असेल. ते
संपर्कात आहे काही नगरसेवक?
आता समज तुम्हाला एवढंच सांगतो, कोण संपर्कात आहे काय त्यापेक्षा टप्प्याटप्प्याने काही गोष्टी आपल्याला कळतील.
ठीक आहे, ठीक आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.